सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रत्येक विधानसभेमध्ये पाच पाच अशा पंधरा जागा आम्ही त्या ठिकाणी मागितलेल्या आहेत.
मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे शंभर टक्के ही बाब बरोबर आहे, कारण त्याचा अनुभव अ, लोकसभेला पण मी घेतलेला, विधानसभेला घेतलेला आहे. नाही नाही निवडणूक आयोगच याला जबाबदार आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार, आपण काय अ, ते यादी बघायला येत नाही.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांचे स्पष्ट आदेश आहेत की आपल्या शहर लेवलवरती पहिलं प्राधान्य भारतीय जनता पार्टीसोबत आपलं राहील आणि आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत राहणार आहोत. तसेच या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रत्येक विधानसभेमध्ये पाच पाच अशा पंधरा जागा आम्ही त्या ठिकाणी मागितलेल्या आहेत आणि तशी बोलणी पण निवडणूक प्रमुख शंकरशेठ जगताप आणि शहराचे अध्यक्ष शत्रुघ्नजी काटे यांच्यासोबत आमच्या नेत्या चंद्रकांताताई सोनकांबळे असतील, बाळासाहेब भागवत असतील, अजित शेख असतील, इलाताई असेल, सम्राटजी जकाते असतील, सुरेश निकाळजे, कमलताई कांबळे, धम्मरत्न गायकवाड असे सर्व आमची कोर कमिटी कोर कमिटीच्या माध्यमातून आमचे आम्ही त्यांच्याशी बोलणं चालू आहे.
मागण्या मान्य नाही झालं तर मग काय भूमिका असेल आरपीआयची? म्हणजे स्वतंत्र लढणार की फक्त सोबत राहणार?
ख खरं सांग खरं सांगायचं म्हटलं तर भारतीय जनता पार्टीच्या मेन कोर कमिटीच्या माध्यमातून आम्हाला असा निरोप आलाय की रिपब्लिकन पक्षाला सोबत घ्यायचंय आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची, म्हणून कमी जागा जास्त जागा ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही अशा ए प्लस जागा आहेत आमच्या, त्या आठ जागा आठ ते दहा जागा आमच्या ए प्लस आहेत आणि आम्ही पाच जागा ह्या इतर दोन ओपन समाजाच्या मध्ये आमच्या नेत्या इलाताई ठोसर असतील, आमचे नेते अजिजभाई शेख असतील, असे ओपन दोन ओपनच्या पण जागा मागणार आहोत. तसेच इतर कोण ओपन समाजातील उमेदवार आमच्या पक्षामधून इच्छुक असेल तर त्याला देखील आम्ही जागा त्या ठिकाणी मागणार आहोत.
अद्याप युतीची निर्णय झालेला नाही. जर एकनाथ शिंदे सोबत आले तर त्याचा फटका तुम्हाला पडू शकतो. मग काय भूमिका घ्याल तुम्ही?
त्या त्याचा जरी फटका बसत असेल पण महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि ज्या जागा आम्ही मागत आहोत तिथं तिथं आमची ताकद ताकदीच्या प्रमाणे मेरिटच्या मेरिट लेवलवरतीच ती जागा आम्ही सोडून घेणार आहोत. तसं महायुतीच्या माध्यमातून अजितदादा पण सोबत आहेत, एकनाथ शिंदे साहेब पण सोबत आहेत, मग ते जरी सोबत असले तरी आम्ही आमच्या मताशी ठाम आहोत. पंधरा जागा आम्ही त्या ठिकाणी मागणार.
अजितदादांनी सोबत या म्हटलं तर जाणार का त्यांच्या?
आतापर्यंत आता सध्या तरी आमच्या कोर कमिटीच्या माध्यमातून तो तसा प्रस्ताव आम्ही काही विचार विनिमय केलेला नाही. पहिलं प्राधान्य आम्ही भारतीय जनता पार्टीला देणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीसोबत आमचं चांगलं बोलणं त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यांनी आश्वासित केलंय की रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन या महापालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून महापौर हा महायुतीचा होईल.
जर नाहीच तुम्हाला तेवढ्या अपेक्षित जागा दिल्या तर जाणार का राष्ट्रवादीवर?
नाही, तसं अपेक्षित जागा देणारच आहेत, त्यांचं स्वतःहून आम्हाला त्या ठिकाणी प्रस्ताव आलेला आहे. म्हणून अपेक्षे अपेक्षा आमच्या त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण होतील असं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
त्यांविषयी
मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे शंभर टक्के ही बाब बरोबर आहे, कारण त्याचा अनुभव लोकसभेला पण मी घेतलेला आहे, विधानसभेला घेतलेला आहे. आणि आता महानगरपालिकेची माझ्या प्रभागाची जी यादी यादी मी पाहिलेली आहे त्या यादीमध्ये सुद्धा एका भाग क्रमांकामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस लोक मयत आहेत की जी की दहा वर्षापूर्वी मयत झालेला माणूस आजही यादीमध्ये आहे आणि एक महिन्यापूर्वी मयत झालेला पण माणूस आजही यादीमध्ये आहे. एक मयत लोकांची नावं कट केली नाहीत. दुसरा भाग असा आहे, नावात चुका खूप केलेल्या आहेत. तिसरा भाग असा आहे, फोटो एका व्यक्तीचा आणि नाव एका व्यक्तीचं, आणि अशा पद्धतीनं मोठं घोळ आहे. तर या मतदार याद्या स्वच्छ करण्यासाठी थोडक्यात निवडणूक आयोगानं मुदत वाढवली पाहिजे, हरकत घेण्याची मुदत वाढवली पाहिजे आणि याद्या स्वच्छ करण्याची मुदत ती वाढवली पाहिजे आणि पुन्हा एकदा याद्या स्वच्छ करून यादी प्रसिद्ध केली पाहिजे. आणि मग जर कोणाचा हरकत नसेल तर ती यादी कंटिन्यू झाली तर निवडणुकीला काहीतरी अर्थ असणार आहे.
ताई, मगाशी तुम्ही म्हणाले की बाबा टॅक्स पावत्या देताना हे चुकत नाही आणि मतदार याद्या करताना हे चुकतात. नेमकं महापालिकेचं एवढं मोठं कारभार चालतं, कोट्यवधी रुपयाचं आहे, तिथे चुका होत नाही, मग मतदार यादीमध्येच का चुका होतात?
नाही, हे अगदी बरोबर आहे. लोकांकडून आपण टॅक्स जमा करतो, पाणीपट्टीची बिलं असतात, टेलिफोनची, मोबाईलची बिलं असतात, तिथं कुठेही कधीच चूक होत नाही. नागरिकांकडनं पैसा वसूल करताना सरकार बरोबर करतं, परंतु मतदार यादीमध्येच घोळ कसा काय होतो? कारण एकाच घरातली चार नावं असतात आणि त्याच त्या घरातले चार मोबाईल असले तरी बिल बरोबर जातं, परंतु मतदार याद्यामध्ये घोळ होतो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की काळजीपूर्वक ती यादी तपासली जात नाही, बघितली जात नाही. बेफिकिरीचा कारभार हा मतदार याद्यांमध्ये आहे. त्यामुळे मतदार याद्या स्वच्छ होणं, दुरुस्त होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
कोण मुद्दामून करतंय का? कारण की विधानसभेला देखील भोसरीमध्ये असा प्रकार घडला आणि आता या निवडणुका येतात, त्याच्यामध्ये देखील घोळ आहे. मुद्दामून कोणी करतंय का?
निवडणूक आयोग असं करतंय की राज्य सरकार किंवा केंद्र सरकार करतंय?
नाही नाही निवडणूक आयोगच याला जबाबदार आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार आपण काय ते यादी बघायला येत नाही. निवडणूक आयोगाची भूमिका, त्यांनी जे बी एल ओ नेमलेले आहेत आणि राजकीय पक्षाचे बी एल ए ते घेतात, पण ते बी एल ए आणि बी एल ओ हे कधीच एकमेकांसोबत काम करताना दिसत नाहीत. त्यामुळे प्रत्येक यादीमागे बी एल ओ, त्यांच्या वरिष्ठ अधिकारी यांना जबाबदार धरून ती यादी दुरुस्तच झाली पाहिजे, त्याशिवाय मतदान घेऊ नये, ही आमची ठाम भूमिका आहे.